नमस्कार मित्रांनो, आमचा भाजीपाला आराखडा हा कालचा व्हिडिओ पाहून मला असंख्य व्हॉट्सअप मेसेज आले. या सगळ्या मेसेजमध्ये लोकांनी असं विचारलं होतं की माझ्या घरच्यापुरती भाजी करायला मला किती जमीन लागेल, किंवा माझ्याकडे एक 30 बाय 20ची जमीन आहे, त्यात किती लोकांसाठी भाजी करता येईल किंवा किती भाजी करता येईल. मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे, मी कस्टमाइज सोल्युशन देत नाही, पण मी तुम्हाला हे शिकवू शकतो की हे कॅल्क्युलेशन कसं करायचं. तर त्यासाठी आपण बघूया. आपण इथे साधारण काही भाज्या मी इथे घेतलेल्या आहेत. आपण साधारण भाजीच्या वांग्याचं वजन पाहिलं तर 25 ते 30 ग्रॅममध्ये एक वांगं असतं आणि साधारण एका झाडाला आपण 1 ते 2 वांग्यांची सहज अपेक्षा करू शकतो. चांगलं बियाणं असेल तर एकाच झाडाला तुम्हाला 7-7 8-8 वांगी किंवा मला एका झाडाला 17 वांगी सुद्धा लागलेली भरतात सुद्धा, पण मी 1 ते 2ची अपेक्षा धरली. नंतर टोमॅटोचं 70 ते 100 ग्रॅम वजन आहे, 2 ते 4 टोमॅटोची अपेक्षा धरली आहे. माझ्या शेतामध्ये आत्ता सध्या टोमॅटोला 8 ते 10 टोमॅटो एका झाडाला कमीत कमी आहेत, पण तरी मी कमीत कमी अपेक्षा धरून हे केलेलं आहे. भेंडीचं वजन 8 ते 10 ग्रॅम, 1 ते 2 भेंडी ही खरीच अपेक्षा आहे. कधी कधी जास्त भेंड्या येतात, पण नाहीतरी 1 ते 2 भेंडीच झाडाला लागते आणि त्याप्रमाणे मी प्रत्येकाचं मांडलंय. दुधी हे जरा मोठी भाजी आहे, त्याच्यामध्ये साधारण 450 ग्रॅम, 350 ग्रॅम, 450 ग्रॅमपासून 1.5 किलोपर्यंत दुधी आहे आणि आपण एका वेळेला एकच धरला आहे. तर साधारण 1, 2, 3 अशा प्रकारे अंदाज धरून आपल्याला बघायचं आहे की या प्रत्येक भाजी आपल्याला की प्रत्येक झाडातून किती मिळते. आणि आता आपण बघूया की समजा आपल्याला 25 ग्रॅमचं वांग आहे आणि आपल्याला घरी पाव किलो वांगी लागतात. तर घरी पाव किलो वांगी लागतात म्हणजे काय होतात की आपण 25 ग्रॅम एका झाडाला एक धरला तर आपल्याला 10 झाडातून पाव किलो वांगी मिळतात, किंवा आपण असं धरू शकतो की 2 धरले तर 5 ते 6 झाडातून आपल्याला पाव किलो वांगी मिळतात. तर असं कॅल्क्युलेशन केलं तर 5 ते 6 वांग्याची झाडं पाव किलो वांग्यासाठी, अर्धा किलो टोमॅटो घरी लागत असेल तर 4 ते 5 झाडं अर्धा किलो टोमॅटोला, 500 ग्रॅम भेंडी लागत असेल तर 50 झाडं आपल्याला भेंडीला लावायचे आहेत का? नाही. का नाही लावायचे आहेत? आता या सगळ्या भाज्यांमध्ये आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की भाज्यांना तोडा करायचा असतो, तो भेंडीला अल्टरनेट डे केला तरी चालतो. म्हणजे मी आज भेंडी काढली, उद्या नाही काढली, परवा काढली, नंतर नाही काढली, तसं 2 दिवसाच्या भेंड्या तुम्ही साठवून सुद्धा भाजी करू शकता. त्यामुळे तुम्हाला जेवढी झाडं तुम्ही या कॅल्क्युलेशननी काढाल त्याच्या अर्धे झाडं करू शकता, किंवा तेवढीच झाडं तुम्हाकडे जागा असेल तर लावा आणि नंतर उरलेल्या भेंड्या शेजाऱ्यांमध्ये वाटा, तर तो आनंद घ्या. तर त्यामुळे आपल्याला हे पण बघायचं आहे की या सगळ्या झाडांचा तोडा किती दिवसांनी येतोय. तसं टोमॅटोचा तोडा जरा डिलेड येतो. वांगा तुम्ही 2 दर ती चौथ्या दिवशी पण तोडू शकता, पण टोमॅटोला तो लाल होऊ द्यायचा असतो, हे करायचा असतो, तर त्याला वेळ लागतो. तर या प्रत्येकाचं एक एक वेगळं गणित आहे, हे तुम्ही उगवायला लागल्यावर तुम्हाला समजेल. पण या प्रकारे रिव्हर्स कॅल्क्युलेट करून तुम्ही नंबर ऑफ झाडं काढू शकता. आता नंबर ऑफ झाडं किती लागत आहेत तुम्हाला साधारण ह्याचा अंदाज आला की आपण परत येऊया की तुमच्या जमिनीकडे. तर तुमच्याकडे समजा 30 बाय 20ची जमीन आहे. मी काल सांगितल्याप्रमाणे आपल्याला 3.5 फुटाचा बेड आणि 1.5 फुटाची मध्ये जागा सोडायची. म्हणजे आपण 5 फुटाचा समजा असे कप्पे केले, त्याच्यामध्ये मध्ये जागा आहे, तर ह्याच्यामध्ये 6 कप्प्यांमध्ये 30 फुटामध्ये 6 कप्पे होणार आहेत.
या 6 कप्प्यांमध्ये तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं की इथे 20 फूट जागा आहे, तर तुम्हाला या 3.5 फुटामध्ये दोन्ही बाजूला तुम्ही वांगी लावलीत आणि 2-2 फुटावर लावलीत तर इथे 10 आणि इथे 10 अशी 20 वांग्याची झाडं इथे बसत आहेत. त्याच्याऐवजी तुम्ही त्याला थोडं विरळ लावू शकता, कारण तुम्हाला 5 ते 6 झाडांची रिक्वायरमेंट आहे. तर 5 ते 6 वांगी लावून त्याच्याबरोबर थोडंसं मध्ये वेल टाकून किंवा मिरची लावून असं कॉम्बिनेशन करून तुम्ही बेड भरू शकता, किंवा याला विरळ लावून त्याच्यामध्ये पालेभाजी उगवू शकता. तर पालेभाजीचं गणित असं असतं की साधारण आता मी एक तुम्हाला अंदाज दिला म्हणून सांगतो की मेथी ही एक जुडी 150 ते 200 ग्रॅमची होते, आपण साधारण हातात पूर्ण धरेल अशी, आणि 21 दिवसाचंच पीक येते. तर 1.5 ते 2 स्क्वेअर फीटमध्ये तुम्हाला सहज एक जुडी करता येते. एका स्क्वेअर फीटमध्ये सुद्धा एक जुडी होते जर तेवढी दाट पडली, व्यवस्थित उगवली, पण 1.5 ते 2 स्क्वेअर फीटमध्ये एक जुडी होते. म्हणजे साधारण आता तुम्ही हा बघा की 5 फूट बाय 20 फूट म्हणजे 100 स्क्वेअर फीटमध्ये तुम्हाला 50 जुड्या सहज होतील. 50 जुड्या तर तुम्हाला नकोच आहेत. त्यामुळे घरची जी पालेभाजी रिक्वायरमेंट आहे ही तुम्ही ही जी फळभाज्या लावणार आहे त्याच्यामध्ये मध्ये थोडे थोडे असं काय म्हणतात चिमटी चिमटी पेरून सुद्धा कंप्लीट करू शकता. म्हणजे प्रत्येक 2 वांग्यांमध्ये एक एक चिमटी मेथीचं बियाणं टाकलं किंवा एक एक चिमटी कोथिंबीरीचं बियाणं टाकलं किंवा असं लावलं किंवा कायमस्वरूपी पालक लावून ठेवला, असं सुद्धा हे पूर्ण करू शकता. त्यामुळे याच्यामध्ये पालेभाज्यांचं गणित कुठेच दिलेलं नाही आहे आपल्या, कारण आपल्याला बल्कमध्ये पालेभाज्या नको आहेत. तर हे फॉलो करा, तुमची जमिनीचं साईज हे करा, त्याला डिवाइड करा अशा प्रकारे 5 फुटाच्या कप्प्यांमध्ये, आणि नंतर कॅल्क्युलेट करा की ह्याच्यात तुम्ही किती झाडं बसवू शकता आणि तुमच्या फॅमिलीला टोटल कुठल्या भाजीची किती झाडं लागतात, यावरून तुम्हाला पूर्ण अंदाज येईल की तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी किती जमीन कसायला पाहिजे. एक अजून सूचना आहे, आम्हाला कृपया तुमचे एकदम पर्सनल प्रश्न विचारू नका, आम्ही पर्सनल प्रश्नाची उत्तर देऊ शकत नाही. मी तुम्हाला नेहमी सांगतो, आम्ही वरण भात कसा बनवायचा सांगतो, आम्ही कालवून खायला घालत नाही.